वहीतपूर येथे क्रांतीसुर्य बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी. सेलू तालुक्यातील वाहिदपूर गावात क्रांतीसुर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त समाज बांधवांच्या वतीने 2 दिवसांचा स्वच्छता व सौंदर्यीकरण उपक्रम उत्साहात राबविण्यात आला. बिरसा मुंडा यांच्या कार्याचा आदर्श ठेवत सामाजिक एकजूट, स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्याचा मनोदय या उपक्रमामागे होता. ढोल ताशांचा गजरात गावातील सर्व रस्ते, सार्वजनिक ठिकाणे, मंदिर परिसर तसेच शाळा, अंगणवाडी परिसर स्वच्छ करण्यात आला. तसेच रस्त्याच्या दुतर्फी आकर्षक रंगोली काढून संपूर्ण गाव सणासुदीप्रमाणे सजविण्यात आले. हा उपक्रम डॉक्टर बजरंग यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. महिलांचा, युवकांचा व ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग विशेष लक्षणीय होता. या उपक्रमात डॉक्टर बजरंग मसराम, प्रवीण सयाम, रुपेश कुडमते, सुभाष कुबरे, अभिराम मसराम, एकनाथ कौरती, अजय कुडमते, आदित्य उईके, समीर मसराम, प्रीतम सयाम, पवन सयाम, शिवम कुंबरे, उमेश तळाम, उमेश कुंबरे तसेच गीता कुमते, गीता कुडमते, कल्पना मसराम, मनीषा सयाम, रेखा कुडुमते, कांचन कुमरे, प्रतिभा मसराम, रसिका कुमरे आदींची उपस्थिती होती. संपूर्ण गाव आणि आसपासच्या परिसरातून या उपक्रमांची प्रशंसा होत असून गावकऱ्यांनी एकात्म भाव व सामाजिक बांधिलकीचा परंपरा जपली.